चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
माऊलीचा सण हो, माऊलीचा सण आज हर्षाचा दिन, आज जाऊया मातेच्या भेटीला.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या. सोहळा भरवी जन थाटात
मारिया माते.
प्रणाम प्रणाम तुझला मारिया, तुझ संगे घे प्रभुराया. हालेलुया हालेलुया, तुझ बलिदानी अनामी जीव, तुझ वरी भाव ठेवियला. त्यजू नको मजला परमेशा, नको विस्मरू दासाला. Hallelujah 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 hallelujah. प्रणाम प्रणाम तुझला मारिया, तुझ संगे घे प्रभुराया. Hallelujah hallelujah.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे प्रेषिता पवित्र संसार, स्वर्ग आणि पृथ्वी याचा उत्पन्न करता सर्वसमर्थ परमेश्वर पिता,
आमेन. यावर माझा विश्वास आहे.
त्याच्या एकुलता एक पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त, यावरही माझा विश्वास आहे. तो पवित्र आत्म्याच्या वरदाने गर्भी संभवला, कुमारी मरियेपासून जन्मला, पोंतियस पिलाताच्या अंधकाराने केले, त्याला क्रुसावर चढविले, तो पावला,
2 मिनिटं धरा बरं, 2 मिनिटं धरा, 2 मिनिटं, 2 मिनिटं पिन लावूस तो असं गेला काय?
बसला आहे. तेथून तो जिवंतांनी मेलेल्यांचा न्याय करावयास आहे.
पवित्र आत्मा, पवित्र कॅथोलिक सभा, संतांचा परस्पर संबंध, Thank you.
आणि जीवन यावर माझा विश्वास आहे.
आमेन. आमच्या स्वर्गीय बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि आम्ही आमच्या चुकलेल्यांना क्षमा करतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मारिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मारिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्वकाळ असेल. आमेन.
यात्रा निर्विघ्नपणे पार पाडावी. आलेल्या सर्व भाविकांच्या मनोकामना मतमाऊलीच्या मध्यस्थीने पूर्ण व्हाव्या म्हणून आपण एक आमचा आपण दहा नमुरिया मतमाऊलीच्या चरणाशी अर्पण करूया.
हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य हो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, जसे आम्ही आमच्या अपराध क्षमा करतो तसे तू आमच्या अपराध क्षमा कर आणि आम्हाला मोहात नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव.
नमो ही कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी
आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र व पवित्र आत्म्यास गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्वकाळ असेल. आमेन. हे माझे
तू आमच्या पापांची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून आमचे निवारण कर, सर्व आत्म्यांना विशेष करून ज्यांना तुझ्या दयेची अत्यंत गरज आहे अशांना तू स्वर्गात. मत माऊली आई
माझा तुला बोलू आम्ही रोजची माळ, बोलू आम्ही रोजची माळ, शाळून टाकी ग पाप मूळ, शाळून टाकी ग पाप मूळ, स्त्रियामध्ये धन्य ठरलीस, स्त्रियामध्ये धन्य ठरलीस, नाही लागले मूळ पाप तुला. मत माऊली आई मारिया बाई, मत माऊली आई मारिया बाई, नमस्कार माझा तुला.
मत माऊलीच्या सन्मानार्थ नोवेना भक्ती. सर्व भाविकांचे नवस पूर्ण व्हावे, सर्वांना चांगलं आरोग्य लाभावं म्हणून ही नोवेना आपण अर्पण करूया. प्रार्थनेचा हेतू: हे अतिपवित्र मरिया, आज आम्ही तुझ्या गौरवार्थ येथे जमलो आहोत. प्रभूकडे तू आमच्यासाठी मध्यस्थी कर. प्रभूच्या मध्यस्थीद्वारे आम्हाला विशेष कृपादाने मिळवून दे.
हे अतिपवित्र कुमारी मारिया, आज आम्ही पश्चातापी अंतकरणाने तुझ्याकडे आलो आहोत. तू आमच्या सुखाची सावली आहेस. आम्ही सर्व अशक्त व दुर्बल आहोत. ज्ञान जीवनात आम्ही पावलोपावली चुकत आहोत. आदर्श जीवन जगण्यास आम्हाला मदत कर.
निरनिराळ्या संकटात, निराशेच्या क्षणी आम्ही उत्कंठतेने तुझ्यावर विश्वास करून तुझ्या चरणी आलेलो आहोत. या नोवेनाच्या वेळी तुझ्याकडे जी मदत ती देवाच्या गौरवासाठी व आमच्या आध्यात्मिक हितासाठी आम्हाला मिळवून दे.
हे माता मरिये, तुझ्या मातृहृदयाची सावली नेहमी आम्हावर आहे. तू संत डॉमिनिकला दिलेले दर्शन, लूर्द येथील बर्नाडेटला दिलेली 18 दर्शने, फातिमामध्ये दिलेले दर्शन, त्याचप्रमाणे लाखो लोकांना तुझ्या मध्यस्थीने मिळणारे आध्यात्मिक व शारीरिक मदत हे आम्हावरील तुझ्या ममतेचे अनुभव आहे.
हे दयापूर्ण माते,
आम्ही तुझी भक्तिभावाने आराधना करतो. तुझ्या मातृतुल्य मदतीबद्दल व स्वर्गराज्यात गौरवशाली अवस्थेत तू आपल्या पुत्राशी करत असलेल्या प्रभावी मध्यस्थीने आम्हाला व आमच्यासारख्या अनेकांना मिळालेल्या कृपादानाबद्दल आम्ही तुझे आभार मानतो.
हे मतमाऊली माते,
आम्हासाठी विनंती कर.
हे पवित्र मरिये देवाचे माते, आपल्या पुत्राचे दुःख व मरण तू प्रत्यक्ष पाहिले आहेस. मानवाच्या तारणासाठी प्रभूने क्रुसावर रक्त सांडले. ज्या आत्म्यासाठी हे रक्त सांडले गेले त्यातील एकही आत्मा गमावला जाऊ नये अशी तुझी उत्कट इच्छा आहे. तुझ्या या इच्छेत सहभागी होऊन एकनिष्ठेने तुझी विशिष्ट भक्ती करून तुझ्या वैभवशाली सद्गुणांचे अनुकरण करावे म्हणून तू आमच्यावर तुझ्या कृपेचा वर्षाव कर.
हे दयापूर्ण माते, तू जिवंताचे व मरणाऱ्याचे तारण आहे. तुझ्या नावात श्रद्धा व सामर्थ्य आहे.
तुझे नाव सदैव विशेषतः व समयी आमच्यावर राहावे. हे पवित्र माते, आमचा धावा ऐक. आज आम्ही या असंख्य अडचणी व दुःखाचे ओझे घेऊन आलो आहोत.
आमच्या रोजच्या जीवनात तुझ्या अति सामर्थ्यवान मदतीचा अनुभव आम्हास मिळू दे. हे पवित्र माते, आमचे अंतःकरण शुद्ध कर. आम्ही सर्व वाईटांपासून व पापांपासून दूर राहून नम्रतेने तुझा आशीर्वाद मागतो.
तुझ्या मध्यस्थीने आम्ही प्रभू विश्वास ठेवावा. कुटुंबातील मुलामुलींचे दुष्टाईपासून संरक्षण व्हावे. तरुण तरुणींनी चांगल्या मार्गाने जावे. आई वडिलांनी आपल्या जीवनाद्वारे लहानांना योग्य संस्कार करावे. जे व्यसनाधीन आहेत त्यांना व्यसनमुक्त करावे. जेथे कुटुंबात अशांतता आहे तेथे शांतता नांदावी. जे निस्वार्थीपणे तुझ्या भक्तीचा प्रसार करीत आहे त्यांना आशावादी करावे. आज येथे हजर होऊन तुझ्या मदतीची याचना करणाऱ्या आम्हाला तू आपल्या कृपादानाने सुखाचा, शांततेचा व समाधानाचा लाभ मिळवून दे, अशी नम्र विनंती तुझ्याकडे करीत आहोत.
लोक समुदायाची विनंती व आभार. आमचे परमगुरु स्वामी फ्रान्सिस, महागुरु स्वामी बार्तोल बरेटो व राज्यकर्ते या सर्वांना ज्ञान व सुबुद्धी दे.
हे प्रभू, मतमाऊलीच्या मध्यस्थीद्वारे आमची प्रार्थना स्वीकार.
सर्व भक्तजनात बंधुभावाची, ऐक्याची भावना निर्माण होऊन त्यांच्यात सामाजिक व धार्मिक एकीकरण दिसून यावे म्हणून.
हे प्रभू, मतमाऊलीच्या मध्यस्थीद्वारे आमची प्रार्थना स्वीकार.
येथे हजर असलेल्या भक्तांच्या कुटुंबात सुख व शांती नांदावी, शेजार प्रीती करण्याची प्रेरणा मिळावी व जीवन जगण्यास योग्य मार्ग मिळावा म्हणून
हे प्रभू, मत माऊलीच्या मध्यस्थीद्वारे आमची प्रार्थना स्वीकार.
नोवेना करणाऱ्या भाविकांना आपली श्रद्धा निर्भयपणे जोपासण्यासाठी पवित्र आत्म्याचे दान मिळावे व त्यांच्या गरजा मान्य व्हाव्यात म्हणून
हे प्रभू, मत माऊलीच्या मध्यस्थीद्वारे आमची प्रार्थना
स्वीकार. आपल्या मनात आपल्या सर्व विनंत्या सफल होण्यासाठी पवित्र मरियेकडे प्रार्थना करूया. आभार. हे प्रभू, तू दिलेल्या शारीरिक व आध्यात्मिक कृपेबद्दल आणि निराश आहेत अशांना दिलासा दिल्याबद्दल
आम्ही तुझे मत माऊलीचे आभार मानतो.
नोवेना करणाऱ्यांच्या इच्छा, मागण्या व नवस पूर्ण केल्याबद्दल
आम्ही तुझे मत माऊलीचे आभार मानतो.
मत माऊलीने आपल्या मागण्या मान्य केल्याबद्दल आपण मत माऊलीचे आभार मानूया.
आई आई विमल कुमारी, आई आई विमल कुमारी, कमल तुझ पदी चंद्र डोई, कमल तुझ पदी चंद्र डोई, ताऱ्याने सजली. आई आई विमल कुमारी, गाणे गोडव मंगल गाऊ, चरणी रंगीत फुले उधळवू, अति पवित्र आई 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 विमल कुमारी.
लोक समुदायाचे श्रद्धा निवेदन.
धन्य कुमारी मारिया, येशू ख्रिस्त आमचा स्वामी याची तू माता आहे.
हे आमच्या सर्व कन्यामधून तुला देवबापाने आपली प्रिय कन्या, देवपुत्राने आपली माता, देव पवित्र आत्म्याने आपली निष्कलंक वधू निवडून घेतले. अति पवित्र ऐक्याने आपली सर्व कृपादाने देऊन तू देवदूतापेक्षा थोर, भविष्यवक्त्यापेक्षा ज्ञानी, प्रेषितापेक्षा विश्वासू, रक्तसाक्षापेक्षा सहनशील, तू सर्व कुमारीपेक्षा परमशुद्ध व पवित्रापेक्षा अतिपवित्र आहेस. देवाने तुला स्वर्गाची सर्व देवदूत पवित्राची महाराणी केले. याकरता आम्ही तुझी प्रजा नम्रतेने देवाचे उपकार मानतो व स्तुती करतो. हे प्रिय माते, आम्हाला सदा तुझ्या आग्रहात राहू दे आणि तुझ्या दयेतून सुमार्गाने चालण्यास आम्हाला शक्ती दे. मोहापासून आम्हाला दूर ठेव. दुसऱ्यांना क्षमा करण्याची शक्ती दे. इतरांच्या दुःखात सहभागी होण्याची प्रेरणा दे. आमच्या पापांची क्षमा येशू
जीवनात कायमचीसाठी तुझकडे धाव घेण्याची सद्बुद्धी ही कृपादाने तू आमच्यासाठी मिळव. क्रोधापासून संरक्षण कर, दुःखितांचे समाधान कर, आमचे मन आपल्यासारखे शुद्ध व निष्कलंक कर, आमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण कर. मरते समयी तुझे नाव आमच्या ओठावर राहावे व स्वर्गाच्या राज्यात तुझ्या संगती शाश्वत आनंद प्राप्त व्हावा असे तुझ्या पुत्राद्वारे विनवितो. आमेन.
आजारांना आशीर्वाद. प्रभू येशूने दैवी शक्तीद्वारे असंख्य आजारांना बरे केले आहे. कृपया आपण आजारांसाठी प्रार्थना करूया.
हे प्रभू, जे आजारी आहेत त्यांना शारीरिक व यातनातून मोकळे कर
व त्यांच्या विश्वासाने
त्यांना अंतर्बाह्य स्वास्थ्य प्राप्त करून दे.
पवित्र आत्म्याच्या कृपेने
या रोग्यांची पीडा दूर कर.
हे आरोग्यदायी माते, त्यांना आजारात सर्व शक्ती दे. तू आरोग्याची व पीडितांची सहानुभूती आहेस, म्हणून तू आमची विनंती ख्रिस्ताकडे पोहोचव.
हे प्रभू, तुला विनवतो की जे आजारी आहेत त्यांना पवित्र आत्म्याच्या कृपेने बरे कर, त्यांच्या पापांची क्षमा कर, मनाची व देहाची सर्व दुःखे त्यांच्यापासून दूर कर. तुझ्या सामर्थ्याने त्यांना सबळ कर, तुझ्या शक्तीने त्यांचे संरक्षण कर व तुझ्या आशीर्वादाने त्यांचे जीवन सुखी कर. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणास आशीर्वाद देवो.
आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियांमध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
हे देवाचे माते, आम्हासाठी विनंती कर.
ख्रिस्ताच्या वचनास आम्ही पात्र व्हावे म्हणून
आपण प्रार्थना करूया. हे प्रभू, तू आपली आई मरिया हिला आम्हा सर्वांची माता बनवलीस. मत नावाने ती पर्वताप्रमाणे आमच्या पाठीशी उभी आहे. तिच्यासमोर आम्ही भक्तिभावाने वंदन करतो. तिच्या सहाय्याची अपेक्षा करणारे आम्हास
आमेन.
अर्पिती दान तुला सेवेत
मरिया माते,
खंडना पडू देती कार्यात, सदा रमतात तुझ्या भक्तीत.
मरिया माते,
तू मान्य करून घे हो, मान्य करून घे, तू स्वर्ग सुख दे, आले भक्त तुझ्या ग चरणाला.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या.
प्रमुख धर्मगुरू मतमाऊलीच्या मस्तकावरती मानाचा मुकुट चढवत आहे आणि खऱ्या अर्थाने मुकुट चढवल्यानंतर यात्रेला सुरुवात होणार आहे. सर्व भाविकांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी डोंगरासमोर एकत्रित यावं. यात्रेचा सोहळ्याची सुरुवात त्या ठिकाणाहून होत आहे.
फक्त माऊली दिसली पाहिजे, माऊली. हा, फक्त फक्त मधले बाजूला व्हा थोडे.
विजय असो, विजय असो, विजय असो. नवसाला पावली, नवसाला पावली, नवसाला पावली. गाचे स्वामीने उडिताचे प्रिय हे राणी, हे स्वर्गाचे स्वामी.
बघा इकडे एक मिनिट, इकडे बघा ना.
संकटी साया तू येसी, मध्यस्थी प्रेम. तुझ सत्व हे किती महान
मरिया माते,
जे पिडले होते दुःखान
मरिया माते,
माते ग केले त्वा सांत्वन, घेतले मायन तुझवळ
मरिया माते.
भक्ताचा हा भाव हो, भक्ताचा हा भाव घेतात पहा धाव हारे गावच्या पुण्य भूमीला.
चला चला हो, चला चला हो दर्शनाला
माऊलीच्या,
चला चला हो, चला चला हो दर्शनाला.
माऊलीच्या, माऊलीचा सण हो, माऊलीचा सण आज हर्षाचा दिन, आज जाऊया मातेच्या भेटीला.